तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Shegaon तालुक्यातील ग्राम लासुरा बुद्रुक येथील संतोष पंढरी ठाकरे, वय 42 वर्ष, हा युवक मागील 4 ते 5 दिवसांपासून आपल्या राहत्या घरून कोणाला न सांगता बेपत्ता झाला होता. त्यांच्या कुटुंबियांनी शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये त्याचा बेपत्ता होण्याची तक्रार सुद्धा दाखल केली होती. दरम्यान त्याचा शोध सुरू असताना 26 एप्रिल रोजी गावातीलच काही गुरे चारणारे व्यक्तींना अरविंद आवारे यांच्या गावाशेजारील विहिरीमध्ये सदर बेपत्ता तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आल्याने या संदर्भात लगेच गावातील प्रतिष्ठित नागरिकांना माहिती देण्यात आली. लासुरा बुद्रुकचे पोलीस पाटील मधुकर ढोले यांनी तात्काळ शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती दिली. शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत गावकऱ्यांच्या मदतीने मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. सदर युवक बऱ्याच दिवसापासून गंभीर आजाराने ग्रस्त असल्याने त्याने आत्महत्या केल्याची माहिती ग्रामस्थांकडून प्राप्त झाली असून या प्रकरणाचा अधिक तपास शेगाव पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, शेगाव ग्रामीण.